आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी रेल्वे स्टेशन इथे नव्यानं थांबा मिळालेल्या मुंबई शिर्डी साई फास्ट पॅसेंजर या रेल्वे गाडीचे ग्रामस्थांच्या वतीनं रेल्वेचे चालक, वरिष्ठ अधिकारी आणि रेल्वे स्टेशन व्यवस्थापक यांचा सन्मान करून जोरदार स्वागत करण्यात आलं. राहुरी रेल्वे स्टेशन इथे एक्सप्रेस आणि पॅसेंजर गाड्यांना थांबा मिळावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. अनेक गाड्यांच्या थांब्याची मागणी असताना राहुरी रेल्वे स्टेशन इथे तीन सप्टेंबरपासून शिर्डी मुंबई साई फास्ट पॅसेंजर या रेल्वे गाडीला थांबा मिळाला आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. चार सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता मुंबई शिर्डी साई फास्ट पॅसेंजर ही रेल्वे गाडी राहुरी रेल्वे स्टेशन इथे दाखल झाली. यावेळी भल्या पहाटेपासूनच ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून या रेल्वे गाडीचं जोरदार स्वागत केलं. साईबाबांच्या नावानं घोषणा देण्यात आल्या. रेल्वेचे पुणे विभागीय सिनियर डीएमई रेल्वे चालक श्रीकांत दीक्षित तसेच रेल्वे स्टेशन व्यवस्थापक सचिन शर्मा, रेल्वे स्टेशन प्रबंधक प्रमोद खाडे यांचा ग्रामस्थांनी सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केलेत. याप्रसंगी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य अशोक काळे, भाजपचे तालुका मंडल अध्यक्ष धनंजय आढाव, जिल्हा चिटणीस रवींद्र म्हसे तसेच रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष इंद्रभान पेरणे, सचिव मंगल जैन, ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब पेरणे, ग्रामपंचायत सदस्य निसारभाई सय्यद, शिवाजी खडके, आबासाहेब पेरणे, लक्ष्मण पेरणे, रावसाहेब खडके, मुख्याध्यापक सर्जेराव पेरणे, माजी उपसरपंच रामराव पेरणे, विठ्ठल धागुडे तसेच माजी चेअरमन सुखदेव खाटेकर, कानिफनाथ धसाळ, सेवा संस्थेचे सदस्य अविनाश पेरणे, प्रसाद पेरणे, प्रमोद खडके, उत्तम बनसोडे, संतोष पवार, आप्पा लोखंडे, रमेश लोखंडे, कांतीलाल डुकरे, बाळासाहेब कदम, दीपक बलसाने तसेच बादल शिंदे, चरण धागुडे, सतीश चितळकर, सोपान निकम, एजाज पठाण, अनिल गायकवाड, राम चेखलिया, पत्रकार विनीत धसाळ आदींसह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. रविवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आठवड्यातील हे चार दिवस सदर गाडी प्रवाशांच्या सेवेमध्ये उपलब्ध राहणार आहे. गाडीला थांबा मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वच नेत्यांचे, रेल्वे सल्लागार समितीचे सर्व सदस्य तसेच रेल्वे प्रवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे नागरिकांनी यावेळी आभार व्यक्त केलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.